मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना approval झाल्यानंतर आपल्याला एक एक चेक करणं आवश्यक आहे. आपला जर आधार कार्ड नंबर बँकेशी लिंक असेल तेव्हाच ते बँकेत आपल्या खात्यात पैसे जमा होतील. तर आपली आधार कार्ड लिंक आहे, बँकेशी लिंक आहे की नाही हे चेक कसे करतात, आपण मोबाईलच्या साहाय्याने या ठिकाणी पाहूया. सर्वात अगोदर तुम्ही क्रोम ब्राउझरवर या. क्रोम ब्राउझर आल्यानंतर त्या ठिकाणी माय आधार लॉग इन एवढं टाईप करा. माझी लिंक या ठिकाणी आलेली आहे, तुम्ही पाहू शकता. याला क्लिक केला. क्लिक केल्यानंतर जी पहिली साईट या ठिकाणी येते, याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकेल. या पहिल्या लिंकला या ठिकाणी क्लिक करा. क्लिक केल्यानंतर हे जे लॉग इन दिसतं बघा, लॉग इन दिसतं, या लॉग इनला या ठिकाणी क्लिक करा. या ठिकाणी इंटर आधार नंबर, या ठिकाणी आपला आधार नंबर टाकायचा आहे लाडकी बहिणीचा आणि या ठिकाणी इंटर कॅपचा भरायचा आहे आणि लॉग इन व्हायचं. लॉग इन विथ OTP होते, म्हणजे आपला आधार कार्ड नंबरशी मोबाईल नंबर लिंक असेल त्या मोबाईल नंबरवर तो OTP जात असतो. या ठिकाणी मी तुम्हाला करून दाखवतो बघा. आणि लॉग इन व्हा. लॉग इन झाल्यानंतर जी पाचवी टॅब दिसते या ठिकाणी, ही जी तुम्हाला बँक सीडिंग स्टेटस हे दिसतं या ठिकाणी, या बँक सीडिंग स्टेटस या ठिकाणी क्लिक करा. या ठिकाणी "Congratulation, your Aadhaar bank mapping has been done" असा जर मेसेज आला असेल किंवा असं जर लिहून आलं असेल तर आपलं आधार कार्ड नंबर त्या बँकेशी जोडलेला आहे, म्हणजे लिंक केलेला आहे आपण. आणि नसेल केलं असेल तुम्ही तर ज्या बँकेत तुम्ही अकाउंट ओपन केलेलं असेल त्या बँकेत जाऊन त्या ठिकाणी आधार कार्ड नंबर लिंक करून घ्या, जेणेकरून त्या खात्यात पैसे यायला सुरुवात होईल. हे आणि हे ॲक्टिव्ह स्टेटस आपल्याला बँकेचं ॲक्टिव्ह स्टेटस दिसायला पाहिजे. अशा प्रकारे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.